नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवरात्रीला लावता येईल अशी कमळवात. ती कमळवात बनवण्यासाठी आपल्याला कापूस लागेल आणि त्या कापसापासून आपल्याला काही वाती बनवून घ्याव्या लागतील. ती वात बनवण्यासाठी आपल्याला 15 वाती लागतील. तर वात कशी बनवून घ्यायची एक वात, ती आपण अगोदर पाहून घेऊ. अशा प्रकारे धागा काढत जायचं, गच्च ओढत जायचा तो धागा, जेणेकरून ती वात पण गच्च बनेल. असा धागा काढल्यानंतर आपल्याला ती वात आपल्या 4 बोटांना गुंडाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे ती वात आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे 5 वेड्यांमध्ये, जेणेकरून ते 10 वेडे होतील त्याचे. असा धागा तोडून नंतर आपल्याला ती वात अशा प्रकारे वळून घ्यायची आहे. अशी वळून घेतल्यानंतर आपल्याला अशा 15 वाती लागतील. तर त्या 15 वातीपैकी एक वात आपल्याला अशी ठेवायची आहे आडवी, आणि त्यावर राहिलेल्या सगळ्या वाती एक समान ठेवून घ्यायच्या आहेत. एक समान याच्यासाठी की त्या फुलाचा आकार आपल्याला बरोबर मिळेल. अशा वाती ठेवून घेतल्यानंतर जी आडवी वात ठेवली आहे त्या वातीची एक घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. घट्ट गाठ बांधल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा आकार त्या वातीला देता येईल. अशी गाठ बांधल्यानंतर त्या आडव्या वातीचे वरती आपल्याला दोन वेगळे टोक भेटतील आणि त्या दोन्ही वातींना एकत्र करून आपल्याला जी वात बनवणार आहे त्या वातीची ज्योत आपल्याला तिथे मिळेल. थोडासा कापूस घेऊन ती तिथेच आपल्याला बनवून घ्यायची आहे. असं एक फूल आपल्याला बघायला मिळेल. ते फूल आपल्याला आता व्यवस्थित करून घ्यावं लागेल. गोल आकारात बनवून घ्या. असं झाल्यानंतर आपल्याला आता त्या सगळ्या वातींपैकी 3-3 वाती एकत्र घेऊन त्याच्या पाकळ्या पाडत जायचं आहे. अशा प्रकारे 3 वाती एकत्र घ्यायचं आणि त्याला कापसाने तिथेच गुंडाळून टाकून आपल्याला त्याची पाकळी बनवून घ्यायचं आहे. पानाच्या आकाराचं बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला तिथे ॲडजस्ट करून घ्या. अशा प्रकारे. आता ह्या 3 झाल्यानंतर परत दुसऱ्या 3 पाकळ्या वाती घेऊन आपल्याला तिथे दुसरी एक पाकळी बनवून घ्यायची आहे.
एक वात मध्ये सपोर्ट.
अशा प्रकारे प्रत्येक तीन तीन वाती एकत्र करून आपल्याला त्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर दिसायला खूप सुंदर दिसते ही वात. देवीला लावू शकतो आपण नवरात्रामध्ये. वात तयार झाल्यानंतर अशा वाती बनवून आपण एकदाच तुपामध्ये पण त्या भिजवून ठेवू शकतो, म्हणजे लावायला आपल्याला सोपं जाईल. प्रत्येक तीन वाती घेताना मध्ये एक वात सोडून द्यायची आहे, म्हणजे आपल्याला ते बरोबर फुलाचा आकार आपल्याला भेटणार आहे. अगोदर तीन वाती एकत्र केल्यानंतर दुसरी एक वात सोडून देऊन पुढच्या तीन वाती आपल्याला घ्यायच्या आहेत.
हे असे झाले.
सगळ्या पाकळ्या बनवल्याच्या नंतर ती अशा प्रकारची वात आपल्याला दिसणार आहे.
ते एक एक सोडून.
आता मध्ये ज्या एक एक वाती आपण इथे सोडल्या आहेत त्या सगळ्या एक एक मधल्या सोडलेल्या वाती आपल्याला वरती घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित करून घ्या, म्हणजे आपल्याला एकदम छान वात दिसायला दिसेल ती. अशा प्रकारे सगळ्या मध्ये सोडलेल्या वाती वरती घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आता वर घेतलेल्या वाती आपल्याला परत एक धागा घेऊन तिथेच ॲडजस्ट करून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे धागा घ्या आणि तिथेच त्याला ॲडजस्ट करून टाका. एकदा परत प्रत्येक पाकळीला गच्च करून घ्या, जेणेकरून आपली वात सुटून जाणार नाही. पहा, आपली वात तयार आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसते. वरती घेतलेल्या वातींना आपण परत थोडासा कापूस घेऊन त्याला आणखीन व्यवस्थित करून घेऊ. पहा किती सुंदर दिसतेय. धन्यवाद.